मुंबई हे शहर कधीच झोपत नाही म्हणतात, पण काही ठिकाणी रात्र अशी असते जिथे अंधार आणि शांतता इतकी गडद असते की ती तुमच्या काळजाचा ठाव घेते. आज मी तुम्हाला मुंबईच्या अशाच एका जुन्या वस्तीची गोष्ट सांगणार आहे. एका वॉचमनची गोष्ट, ज्याने रात्रीच्या भयान शांततेत काहीतरी पाहिले. जे त्याला दिसले तो फक्त एक भास होता की एक भयानक वास्तव. ही कथा आहे एका अशा सावलीची जी फक्त एकाच ठिकाणी उभी असायची, एका अशा पिंपळाच्या झाडाची जिथे आजही कुणी जाण्याची हिंमत करत नाही, आणि एका अशा माणसाची ज्याचा अंत एका भयानक सत्याच्या शोधात झाला. तुम्ही तयार आहात का काळजाचा ठोका चुकवणाऱ्या एका प्रवासासाठी? नमस्कार आणि मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर भयपटांचे चाहते असाल आणि तुम्हाला अशा कथा ऐकायला आवडत असतील तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमचे सबस्क्रिप्शन आम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथा तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा देते. आजची कथा तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल याची मला खात्री आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात हे कमेंटमध्ये लिहा. आता सुरू करूया एका अशा प्रवासाला जिथे भीती आणि वास्तव यांच्यातील सीमारेषा पुसट होऊन जाते. मुंबईच्या गजबजलेल्या शहरात जिथे आयुष्य कधीच थांबत नाही, तिथे वांद्रे येथील काळा नाका नावाची एक जुनी वस्ती आहे. ही वस्ती तिच्या अरुंद गल्ल्या, जीर्ण झालेल्या इमारती आणि अनेक जुन्या कथांसाठी प्रसिद्ध आहे. दिवसा इथे नेहमीच लोकांची गर्दी आणि धावपळ असायची, पण रात्र होताच एक भयान शांतता पसरायची, ज्यात एक अनामिक भीती लपलेली असायची. या वस्तीचे रक्षण करणारा एक वॉचमन होता, दामू काका. त्याचे वय 50च्या आसपास होते आणि त्याच्या चेहऱ्यावर अनुभवाच्या अनेक सुरकुत्या दिसत होत्या, पण त्याची इमानदारी आणि कामावरील निष्ठा वाखाणण्यासारखी होती. लोक त्याच्यामुळे शांत झोपू शकत होते, कारण त्यांना माहीत होतं की दामू काका रात्रीच्या वेळी काठी घेऊन वस्तीच्या गल्ल्यांमध्ये पहारा देत असतो.
तो आपले कर्तव्य कठोरपणे पाळणारा माणूस होता. गेल्या काही रात्रीपासून दामूकाकाला एक विचित्र गोष्ट जाणवू लागली होती. अनेकदा मध्यरात्री जेव्हा चंद्र ढगाच्या मागे लपून जायचा आणि कल्याणमध्ये गडद अंधार पसरायचा, तेव्हा त्याला एका गूढ स्त्रीची सावली दिसायची. ही सावली नेहमी एका अंधाऱ्या गल्लीच्या वळणावर उभी असायची. त्या ठिकाणी रस्त्यावरील दिव्यांचा प्रकाश क्वचितच पोहोचायचा. ती स्त्री नेहमी हिरव्या रंगाची साडी नेसलेली असायची आणि तिचा चेहरा अंधारात लपलेला असायचा. सुरुवातीला दामू काकाला वाटलं की हा फक्त त्याच्या डोळ्यांचा खेळ आहे किंवा अंधारामुळे झालेला भास आहे. त्याने अनेकदा त्या अंधाऱ्या वळणाकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण जसा तो एक दोन पावले पुढे टाकायचा तशी त्याला पाठीमागून कुणाच्या तरी पायांची चाहूल ऐकू यायची. ती चाहूल ऐकून त्याचे पाय जागेवरच थांबायचे आणि तो लगेच मागे वळून बघायचा, पण मागे कुणीच नसायचं. तो त्या आवाजाचा पाठलाग करू लागायचा आणि त्यामुळे तो कधीच त्या गूढ आकृतीपर्यंत पोचूच शकला नाही. वेळ जात होता आणि दामूकाकाने ही गोष्ट वस्तीतील इतर लोकांशीही बोलून पाहिली. तो लोकांना सांगायचा, ती गल्ली जिथे वीज टिकत नाही तिथे मला रात्रीच्या वेळी एक सावली दिसते. ती हिरव्या साडीत असते आणि तिचा चेहरा दिसत नाही. मी तिच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो, पण कुणीतरी माझा पाठलाग करत असल्याचा मला भास होतो आणि मला थांबावं लागतं. वस्तीतील लोक ही गोष्ट ऐकून म्हणायचे, हे तुमचा गैरसमज असेल काका. खरं तर त्या गल्लीत नेहमीच अंधार असतो. तिथे लाईट लावली की ती लगेच बंद होते आणि बल्ब फुटतो, त्यामुळे तिथे कोणीही जात नाही. या घटनांमुळे दामूकाकांच्या मनात एक भीतीचे घर निर्माण झाले. ती स्त्री नेहमी एकाच ठिकाणी उभी असायची. त्याने तिला अनेकदा पाहिलं होतं. एक रात्र तर दामूकाकाने टॉर्चच्या प्रकाशात तिचे अस्तित्व स्पष्टपणे पाहिले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती हलताना, चालताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना दिसत नव्हती. ती फक्त त्याला एकटक बघत असल्यासारखी वाटत होती. एका रात्री दामूकाकाने ठरवले, आज काहीही होवो, मी तिथे जाऊनच राहीन. त्याने धाडस केले आणि त्या दिशेने पावले टाकली. पण जसा तो पुढे जाऊ लागला तशी ती स्त्री डोळ्यासमोरून एका क्षणात गायब झाली. आता हा त्याचा भास नव्हता. त्याने टॉर्चच्या प्रकाशात पाहिले होते. तो आश्चर्याने म्हणाला, कुठे गेली? आत्ता तर इथेच होती. या रात्रीच्या अंधारात ती कुठे गायब झाली? ती हलताना किंवा पळताना दिसली नाही, मग कुठे गेली? दामूकाकांच्या अंगावर सरकून काटा आला आणि एका अनामिक भीतीने त्याच्या हृदयाची धडधड वाढवली. तो लगेच तिथून मागे फिरला आणि त्या रात्री त्याने त्या गल्लीकडे पुन्हा पाहिले नाही.
पण दुसऱ्या रात्री पुन्हा तोच अंधार, तीच शांतता आणि दामूकाकाच्या मनात पुन्हा तोच प्रश्न, ती स्त्री कोण आहे? आज पुन्हा त्याच वेळी त्याच ठिकाणी ती स्त्री दामूकाकाला दिसली. ती त्याच स्थितीत उभी होती, न हलत होती ना डुलत होती. ती एखाद्या पुतळ्यासारखीच दिसत होती. एवढं सगळं झाल्यावरही दामूकाका त्या गल्लीत रोज पहारा द्यायला का जात होते? ती स्त्री कोण होती आणि ती काय करत होती? दामूकाकांना का वाटत होतं की ती त्यांच्याकडेच बघत होती? पण ती का गायब झाली? दामूकाका पुन्हा त्या गल्लीत जातील का? रात्रीच्या वेळी वातावरण आणखीनच भयान होऊ लागले होते. हवेत एक विचित्र गारवा जाणवत होता. दामूकाकांना नेहमीच असे वाटू लागले की कोणीतरी त्याच्यावर पाळत ठेवून आहे. तो पहारा देताना प्रत्येक वळणावर थांबून मागे वळून पाहायचा, पण त्याला फक्त त्याचाच एकुलता एक पडलेला आवाज ऐकू यायचा. त्याच्या पाठीमागून येणारी ती अज्ञात पावले आता त्याला अधिक स्पष्ट ऐकू येऊ लागली होती. काही वेळा तर त्याला एखाद्या स्त्रीच्या श्वासाचा आवाजही जाणवायचा, जणू ती त्याच्या अगदी जवळच उभी आहे. एक रात्र मुंबईत मुसळधार पाऊस पडत होता. वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावरील दिवे लागत विजत होते आणि झाडांच्या पानांची सळसळ भीतीदायकच वाटत होती. दामूकाका आपला रेनकोट सांभाळत नेहमीच्या गल्ल्यांमध्ये फिरत होता. त्याला आता कुजबुजल्यासारखे आवाज ऐकू येऊ लागले, जणू कोणीतरी त्याच्या कानात काहीतरी बोलत होतं, पण ते शब्द समजत नव्हते. त्याला वाटले की हे वाऱ्यामुळे होत आहे. तो तेव्हा त्या जुन्या अंधाऱ्या गल्लीच्या वळणावर पोहोचला. तेव्हा त्याने पाहिले की ती स्त्री त्याच्याकडे पाठ करून उभी होती, पण आज ती नेहमीपेक्षा खूप जवळ होती. तिचे अस्तित्व अगदी स्पष्ट जाणवत होते. तिला पाहून दामूकाकाच्या हृदयात धडकीच भरली. त्याने आपली लाठी घट्ट पकडली. त्याच्या मनात भीती आणि उत्सुकता यांचा संघर्ष सुरू होता. त्याने सर्व हिंमत गोळा केली आणि थरथरत्या आवाजात विचारले, कोण आहेस तू? तुला काय हवंय? आधी काहीच प्रतिसाद आला नाही. ती पुतळ्यासारखी स्तब्ध उभी होती. दामूकाकाने पुन्हा एकदा आपल्या धडधडणाऱ्या हृदयाला धीर देत विचारले, मी तुला रोज रात्री इथे पाहतो. कोण आहेस तू आणि तुला माझ्याकडून काय हवंय? यावेळी हळूच, अगदी हळूच त्या स्त्रीने आपली मान दामूकाकाच्या दिशेने वळवली. तिचा चेहरा अजूनही अंधारात होता, पण एका क्षणासाठी दामूकाकाला तिच्या डोळ्यातून एक भयानक लालसर चमक दिसली. ते डोळे मानवी नव्हते. त्या चेहऱ्याच्या जागी फक्त एक गडद काळी छाया होती आणि त्या छायेत फक्त ते दोन लालसर डोळे चमकत होते.
दामू काकाच्या पाठीतून एक थंडगार लाट गेली आणि काही क्षणासाठी त्यांचे शरीर दगडासारखे थिजून गेले. तो थरथरत होता. जेव्हा तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा त्या स्त्रीचे शरीर हवेत विरघळू लागले. ते एका काळ्या धुराच्या ढगात रूपांतरित झाले आणि एका क्षणात तो धूर हवेत विरून गेला. दामू काका जिथे उभा होता तिथेच सुन्न होऊन उभा राहिला. त्याचे डोळे, मन आणि शरीर त्याने जे काही पाहिलं होतं त्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. त्या रात्री त्याला पहारा देणे शक्य झाले नाही. तो लंगडत लंगडत कसा तरी आपल्या घरी पोचला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने हा सगळा प्रकार वस्तीतील लोकांना सांगितला, पण सगळ्यांनी त्याला म्हातारपणाचा भास म्हणून हसण्यावरी नेले. पण दामू काका चांगले जाणून होते की त्याने जे पाहिले होते ते सत्य होते. आता त्याला रात्री पहारा देण्यासाठी भीती वाटत होती. त्याला कळले होते की जर ती शक्ती पुन्हा त्याच्या समोर आली तर ती त्याला नक्कीच त्रास देईल. काही दिवस त्याने त्या अंधाऱ्या गल्लीच्या कोपऱ्यावर जाणे पूर्णपणे टाळले, पण त्याला माहीत होते की त्या स्त्रीने त्याला पूर्णपणे पाहिले आहे आणि तिचे डोळे त्याच्यावरच आहेत. काही दिवस असेच गेले. एक रात्री दामू काकाने पुन्हा हिंमत केली आणि तो त्या गल्लीच्या वळणावर पोचला. आज तिथे कोणीच नव्हते. त्याने पहिल्यांदाच त्या गल्लीच्या आत डोकावून पाहण्याचे धाडस केले. आत जाताच त्याला हवेत एक विलक्षण गारवा जाणवला. टॉर्चच्या प्रकाशात पाहिल्यावर त्याला एका जुन्या घराच्या खिडकीतून पिवळ्या रंगाचा मंद प्रकाश दिसला. दामू काका गोंधळला. या गल्लीत असं कोणतं घर आहे जिथे रात्री लाईट लागते? तो आश्चर्याने त्या घराच्या दिशेने पुढे सरकला. पण ती स्त्री आता कुठे होती? ती त्या झाडावर तर नव्हती? आणि त्या घरातून येणारा तो प्रकाश कशाचा होता? मला वाटतं दामू काका त्या घरात गेला नसता, पण दामू काकाला काहीतरी एक अज्ञात शक्ती तिथे खेचत होती. दामू काका त्या पिवळ्या प्रकाशाच्या दिशेने त्या गूढ घरात जाण्याच्या विचारात होता. पण अचानक त्याला कुठून तरी एका स्त्रीच्या रडण्याचा, किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज इतका थरारक होता की तो दामू काकाच्या आतपर्यंत घुसला. त्याने चटकन मागे वळून पाहिले. तो आवाज त्या घराच्या बाहेर उभ्या असलेल्या पिंपळाच्या झाडावरून येत होता. दामू काकाला समजले की तो ज्या धोक्याकडे आकर्षित होत आहे तो धोका त्या घराच्या आत नाही, तर त्या पिंपळाच्या झाडावर आहे. क्षणाचाही विलंब न लावता तो उलट्या दिशेने पळू लागला. पण त्यावेळी त्याला त्याच्या पाठीमागून कुणीतरी पाठलाग करत असल्याची स्पष्ट चाहूल जाणवली.
जणू कोणीतरी त्याच्या अगदी मागे धावत होते आणि त्याचे श्वास त्याच्या पाठीवर पडत होते. भीतीने त्याचे शरीर पूर्णपणे थरथरू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी दामूकाकांची तब्येत खूप बिघडली. त्यांना इतका ताप आला होता की ते पलंगावरून उठू शकत नव्हते. त्यांची पत्नी त्यांना म्हणाली, तुम्हाला काय गरज होती त्या घराकडे जाण्याची? बघा आता तब्येत खराब झाली ना. त्याच रात्री जेव्हा दामूकाका पहारा द्यायचा, त्याच वेळी त्यांच्या घरात दरवाजावर कोणीतरी टकटक करत होते. दामूकाकांच्या पत्नीने दार उघडले नाही, पण ती विचारात राहिली, कोण आहे बाहेर? तरीही कुठलाच आवाज आला नाही. फक्त टकटक सुरू होती. भीतीपोटी ती आतल्या खोलीत निघून गेली. दामूकाकांचा ताप काही कमी होत नव्हता. डॉक्टरांच्या औषधांनीही काही फरक पडत नव्हता. तेव्हा त्यांना वाटले, हे काहीतरी वेगळं आहे. मला तांत्रिकाकडे जायलाच हवे. ते एका तांत्रिकाकडे गेले. तांत्रिकाने डोळे मिटून काहीतरी जप केला आणि म्हणाला, तुमच्या मागे एक हडळ लागली आहे. एक अशी शक्ती जिच्याशी तुम्ही रात्रीच्या अंधारात संवाद साधला आहे. मला सांगा, तुम्ही कुठे गेला होतात? दामू काकांनी तांत्रिकाला रात्रीचा सगळा अनुभव सांगितला. तांत्रिक म्हणाला, ती एक अशी शक्ती आहे जी त्या पिंपळाच्या झाडावर राहते. तिचा वास त्या संपूर्ण गल्लीत आणि आसपासच्या घरांमध्ये आहे. ही अशी शक्ती आहे जी प्रकाश सहन करू शकत नाही. प्रकाश तिच्या अस्तित्वाला मारण्यासाठी पुरेसा आहे. पण तुम्ही वारंवार तिच्याकडे लक्ष दिले. तुम्ही तुमचे अस्तित्व तिच्यासमोर उघड केले, म्हणून तिने तुम्हाला बघितले. काही दिवस तुम्ही तिथे गेला नाहीत, पण तिने तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाकडे जाण्यासाठी भाग पाडले, जेणेकरून ती तुम्हाला आपले लक्ष बनवू शकेल. तो थंड वाऱ्याचा झोका जो तुम्हाला जाणवला, तीच ती होती. आता तिच्या सावटाखाली तुम्ही आहात. आता तुम्ही पुन्हा कधीही रात्री पहारा देऊ शकणार नाही. जर तुम्ही पहारा देण्याचा प्रयत्न केला तर रात्रीच्या निर्जन गल्ल्यांमध्ये ती तुम्हाला खूप त्रास देईल. ती तुमचा जीवही घेऊ शकते. माझा विश्वास ठेवा. पहारा देणे सोडून द्या. हे तुमच्या संरक्षणासाठी एक अभिमंत्रित लॉकेट आहे. ते नेहमी तुमच्या गळ्यात ठेवा, जेणेकरून ती तुमच्या घरापर्यंत येऊ शकणार नाही. दामू काकांनी ते लॉकेट घेतले आणि वस्तीतील लोकांना सर्व काही सांगितले. त्यांच्या बोलण्यामुळे संपूर्ण वस्तीत भीतीचे वातावरण पसरले. खरंच एका शक्तीने दामूकाकांवर हल्ला केला होता. त्यांच्या मागे खरंच एक हडळ लागली होती. वस्तीतील काही तरुण मुलांनी या गोष्टीची चेष्टा केली. ते संध्याकाळी त्या पिंपळाच्या झाडाजवळ गेले आणि त्याला दगड मारून त्या शक्तीला त्रास देऊ लागले.
त्याच रात्री त्या मुलांची अवस्था खूप वाईट झाली. एका अदृश्य शक्तीने त्यांना खूप घाबरवले. काहींना तर कानशिलातही मारले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या झाडाजवळ जाऊन माफी मागितली आणि सांगितले की आम्ही पुन्हा कधीही इकडे येणार नाही. त्या गल्लीत 3 जुनी घरे होती, जी 20-25 वर्षापासून रिकामी होती. म्हणतात की त्या पिंपळावर राहणाऱ्या हाडळीनेच त्या घरातील लोकांना तिथून पळवून लावले होते. तिचा वास त्या घरामध्येही होता. काही काळानंतर दामूकाकांनी पुन्हा पहारा देण्यास सुरुवात केली. त्यांना वाटले की त्यांच्या गळ्यात संरक्षणाचे लॉकेट आहे आणि ती शक्ती त्यांना त्रास देणार नाही. पण हा त्यांचा गैरसमज होता. दामूकाका सांगतात, जेव्हा मी पहारा द्यायला निघालो तेव्हा त्या गल्ल्या ज्या मला 30 वर्षापासून माझ्या ओळखीच्या होत्या त्या आज परक्या वाटत होत्या. माझ्या मागे सतत कोणीतरी धावत होतं, पण मागे वळून पाहिल्यावर कोणीच नसायचं. मग त्यांनी एक भयानक दृश्य पाहिले, ज्यानंतर ते पुन्हा कधीही पहारा देऊ शकले नाही. दामूकाका आपली लाठी घेऊन त्याच गल्लीकडे जात होते जिथे त्यांना ती हडळ दिसायची. त्यांच्या डोळ्यांनी काय पाहिले? त्याच गल्लीच्या कोपऱ्यावर दामूकाकाच उभे होते. तेच वय, तीच शरीरयष्टी, तेच कपडे, तीच लाठी आणि तेच दामूकाका. पण चेहरा एखाद्या प्रेतासारखा पांढरा फटक होता आणि डोळे पूर्णपणे पांढरे होते. दामूकाकाने तिथे उभे राहून पाहिले आणि त्यांचीच प्रतिकृती त्यांच्याकडे वळून बघू लागली. त्यांचे डोळे विस्फारले आणि त्यांच्या तोंडातून एक भयानक किंकाळी बाहेर पडली. ते जागेवरच पडले आणि बेशुद्ध झाले. ती प्रतिकृती कोण होती? ती दामूकाकांचीच दुसरी बाजू होती की त्या हाडळीने दामूकाकांचे रूप घेतले होते? दामूकाकांचा अंत जवळ आला होता का? सकाळ झाली तरी दामूकाका घरी परतले नाही. वस्तीतील लोकांना काळजी वाटू लागली. काही तरुण मुले त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडले आणि त्यांना त्या अंधाऱ्या गल्लीच्या वळणावर दामूकाका बेशुद्ध अवस्थेत पडलेले आढळले. त्यांचे शरीर थंडगार पडले होते, चेहरा पांढरा फटक आणि डोळे उघडे होते, जणू ते काहीतरी भयानक बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावरील भीतीचे भाव ते पाहून सर्वांनाच धडकी भरली. लोकांनी लगेच त्यांना रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितले, यांना शारीरिकदृष्ट्या काहीही झाले नाही, पण त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसला आहे. एका तीव्र भीतीमुळे ते बेशुद्ध झाले आहेत. काही वेळात त्यांना शुद्ध येईल. संध्याकाळी डॉक्टरांच्या औषधांमुळे दामूकाकांना शुद्ध आली, पण त्यांची अवस्था पूर्वीसारखी नव्हती. ते जागे झाल्यावर सगळ्यांना तो भयानक अनुभव सांगू लागले.
त्यांनी लोकांना सांगितले की त्यांनी स्वतःचीच एक प्रतिकृती पाहिली होती, ज्याचा चेहरा प्रेतासारखा होता. त्यांनी सांगितले की माझ्याच प्रतिकृतीने माझ्याकडे वळून बघितले आणि मग माझ्याच पाठीमागून मला कोणीतरी ढकलले. पण त्यांचे बोलणे ऐकून कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हते. लोक म्हणायचे की भीतीने त्यांची मानसिक स्थिती बिघडली आहे. या घटनेनंतर दामूकाकांनी पहारा देणे कायमचे सोडून दिले, पण त्यांचे मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडले. त्यांच्या घरचे लोक सांगतात की ते एकटेच तासनतास बसून कोणाशी तरी बोलत असत. ते इतके बोलायचे की ते थांबायचे नावच घेत नव्हते. त्यांच्या बोलण्यात नेहमी त्या हिरव्या साडीतील स्त्रीचा आणि पिंपळाच्या झाडाचा उल्लेख असायचा. त्यांच्या डोळ्यात एक अनामिक भीती कायमची राहिली. त्यांना नेहमी वाटायचे की कोणीतरी त्यांना बघत आहे. जवळपास 3 आठवड्यानंतर एके रात्री दामूकाकांचे निधन झाले. त्यांच्या घरात एक थंडगार शांतता पसरली होती. त्यांच्या जवळच्या लोकांनी सांगितले की त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांना खूप थंडी वाजत होती. जणू त्यांच्याजवळ कोणीतरी उभे होते, जे त्यांना त्यांच्यासोबत घेऊन गेले. असे म्हणतात की त्या पिंपळावरची ती हडळ दामूकाकांना आपल्यासोबत घेऊनच गेली. ती गोष्ट एका रात्रीच्या भयान सत्याची साक्ष होती, ज्याने काळा नाका वस्तीच्या प्रत्येक रहिवाशाच्या मनात भीतीचे बीज पेरले. आजही त्या वस्तीतील कोणीही त्या अंधाऱ्या गल्लीकडे रात्री जात नाही. आजही ती गल्ली भयान आणि अंधारी आहे. आजही त्या पिंपळाच्या झाडावरून मध्यरात्री कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येतो, अशी वस्तीत चर्चा आहे. खरंच ती हडळ दामूकाकांना घेऊन गेली होती की ही फक्त एक दंतकथा आहे? आणि ती दुसऱ्या दामूकाकांची प्रतिकृती कोण होती? खरे सांगू, मला अजूनही त्या पिंपळाच्या झाडाकडे बघायला भीती वाटते. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील काळा नाका वस्तीची सत्यकथा. या कथेवरून एक गोष्ट नक्की स्पष्ट होते की काही गोष्टींना स्पर्श न केलेलाच बरा. दामू काकांच्या बाबतीत जे घडले ते फक्त एक स्वप्न होते की एक भयानक वास्तव, हे कोणालाच माहीत नाही. पण त्या रात्रीपासून त्या वस्तीतील कोणीही मध्यरात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडत नाही. तुम्ही कधी अशा एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतला आहे का? तुम्हाला असे वाटते का की आपल्या आसपास खरोखरच अशा अदृश्य शक्ती अस्तित्वात आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे प्रकाश भंडारी, आष्टा बीडवरून, ज्योत्स्ना मोरवण यवतमाळहून, विलास हजारे राजापूर तासगावहून, नेहा फडतरे कोरेगाव साताऱ्याहून, राजेश चव्हाण कराडहून, रोहित मराठे कुळे तालुका मुळशी जिल्हा पुणेहून, प्रिया कनसे साताऱ्याहून, अभय दुसाने नाशिकहून, पारितोष पंडित कराडहून, तुषार मिश्रा अमरावतीहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, निलेश महाडेश्वर मुंबईहून, तानाजी सूर्यगंध सांगोलाहून, अनिता फुके संभाजीनगरहून, सतीश ठाकूर पिंपरी चिंचवडहून, संगीता ढोले धुळेहून, राजश्री मिसाळ अकलूजहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे विशाल वंजारे, दिलीप पाटील आणि शेवटी आशिष गुप्ते. तर मित्रांनो, ही त्यांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडते. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वेळी भेटू एका नवीन आणि थरारक कथेसोबत. तोपर्यंत शुभरात्री आणि सुरक्षित रहा.